ही जी दृश्य तुम्ही पाहताय ही काय पाऊस आलेली दृश्य नाही, ही कॅनॉल फुटलाय. बारामती निरा डावा कालवा जो आहे तो या ठिकाणी फुटलेला आहे आणि ते हे सगळं पाणी जे आहे ते आता लोकांच्या वस्तीमध्ये शिरलेलं आहे. कुठला भाग आहे हा? भाग कुठला?
कनेरी.
कनेरीचा जो भाग आहे त्या भागात हा कॅनॉल फुटलेला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात हा पा-, पाणी जे आहे ते सगळं पाणी आता गावामध्ये, हा?
धोत्रे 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 वस्ती.
गावांमध्ये घुसलेलं आहे. कनेरीच्या बाजूला जी धोत्रे वस्ती आहे त्या ठिकाणी हे पाणी, अ, लोकांच्या घरामध्ये घुसले. आपण पाहतोय की हा, हा रस्ता आहे आणि त्या रस्ता देखील या पाण्याच्या प्रेशरनं तुटला आहे. हा निरा डावा कालवा आहे. आणि काय नाव आहे तुमचं?
आम्ही धोत्रे.
धोत्रे. कधी फुटलाय हा कॅनल?
दीड वाजता, एक वाजून वीस मिनिटं.
दीड वाजता फुटलाय. प्रशासन कोण आलतं का आतापर्यंत?
पोलीस आले ते पण काय सांगून गेले माघारी, दुसरं कोण नाही आले.
बर. हा समोर जो दिसतोय हा संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग आहे आणि या पालखी महामार्गाच्या बाजूला असणाऱ्या धोत्रे वस्तीवर हे पाणी जे आहे ते सगळं घुसलेलं आहे. आपण पाहतोय हा कॅनॉल, कॅनॉलचे भराव आहे हा आणि हाच या ठिकाणी तुटला आहे. त्यामुळं हे सगळं पाणी लोक आता या ठिकाणी गर्दी करतायत. या सगळ्या पाण्याचा फटका जो आहे तो पुढे अं, बारामती इंदापूर रस्त्याला देखील बसलेला आहे आणि या ठिकाणाहून अं, बारामती इंदापूर रस्त्यावर देखील या पाण्यानं पाणी जे आहे ते सगळं गेल्यामुळे रस्ता बंद करण्यात आलेला आहे.
पलीकडे काय तवा इथं? तुकाराम महाराज, तुकाराम महाराज.
आपण दहा पाहतोय की हा पाण्याचा अं, मोठं प्रेशर जे आहे पाण्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ही गाडी जी समोरून चाललेली आहे त्या ठिकाणी पालखी महामार्ग आहे, संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग, आणि त्याच्या बाजूलाच या ठिकाणी आपण पाहतोय हा कॅनॉल जो आहे तो फुटलेला आहे. मोठ्या प्रमाणात पाणी सगळं जे आहे ते रस्त्यावर अ, या ठिकाणी जात आहे. अ, आपण इथल्या गावकऱ्यांशी बोलण्याचा अ, प्रयत्न करूया. तुम्ही अ, इथलेच का? अ, किती वाजता हा कॅनल फुटलाय काय माहितीये का?
साडेबारा.
साडेबाराला फुटलाय. प्रशासन आलतं का कोण?
हा, ते काय माहिती आता प्रशासन आले का
नव्हतं नव्हतं आलं.
अ, काय नुकसान झालंय का तुमच्या गावातलं?
नुकसान आता ही बघा घर सगळी बघ.
वाहून गेलं सगळं हे.
आपण पाहतोय ही कॅनल जो आहे तो या ठिकाणी फुटला आहे आणि त्याच्या बाजूलाच अ, या ठिकाणी हे जे घर आहे ह्या सगळ्या घरांमध्ये अ, पाणी शिरलेलं आहे.
घरात जाऊन
हम्म. मुरुम आत्ता आलाय का?
हा.
का आधी असं
नाही नाही आता आला एवढे हाईट असते.
ही काय काय झालंय नेमकं इथं जरा सांगा आम्हाला. ही मुरुम क
ते पावसाच्या पाण्याने सगळं खाली आलं इकडे. ते कॅनल फुटल्यामुळे सगळी रेती तिथली आली, ते इकडे आली सगळी.
अच्छा, हे असं नव्हतं म्हणजे.
त्या अगोदर नव्हतं असं. ही आता पूर्ण रोड. हे सिमेंटचा रस्ता होता अख्खा इथं.
बर,
इथं सिमेंटचा रस्ता होता, इथं डांबरीकरण होतं खाली.
हा, इथं डांबरी रस्ता आहे.
त्याच्या खाली इथं खाली डांबरीकरण आहे.
बर, सकाळी साडेबारा वाजता हा कॅनॉल फुटलाय, तेव्हापासनं या ठिकाणी हे सगळं पाणी जे आहे ते या गावामध्ये घुसतंय. आता जवळपास पावणे सहा वाजलेत. अ, चार पाच तासांपेक्षा देखील चार पाच तासापेक्षा देखील जास्त वेळ झालेला आहे, तरी देखील अद्याप हे पाणी सुरूच आहे. मोठ्या प्रमाणावर हे सगळं पाणी जातंय. आपण बघतोय की त्या घरात, त्यांच्या घरात देखील पाणी शिरलेलं आहे. सगळी माती पाणी हे ह्या कॅनलचं जे आहे ते या ठिकाणी शिरलंय. घराचं असं सगळं नुकसान झालेलं आहे. या अवस्था सगळी कॅनल फुटलेल्या पाण्यामुळं झालेली आहे असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आपण अजून देखील बघूयात या ठिकाणी. दुसऱ्या बाजूला आपण आता निघतोय घराच्या, त्याच्यामुळं आणखीन आपल्याला पालखी महामार्ग जो आहे तो बघायला मिळेल. ही हा समोरचा जो रस्ता दिसतोय आपल्याला हा पालखी महामार्ग आहे आणि इथं हे सगळं पाणी घुसलंय. हे आपण बघतोय पूर्ण अवस्था अशा पद्धतीनं घरांची झालेली आहे. शेड देखील तुटलंय. अजून देखील पाण्याचा प्रेशर जो आहे तो कमी होताना दिसत नाही. आजूबाजूचे नागरिक या ठिकाणी बघायला गर्दी करतायत. अद्या सध्या तरी इथं पोलीस प्रशासन नाहीये, कोणत्याही प्रकारचं प्रशासन या ठिकाणी आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत नाहीये.
भिंत पडली आमच्या फोटो काढ.
सगळी हा
ती भिंत पडली पाण्याने पैसे हे काय अख्खी भिंत गेली
कुठले
हे असं झालंय ना, इकडं बिकडं सेम घर तशीच झाल्यात, अशी झाली.
हे सगळं पाणी कॅनलचं जे आहे ते या ठिकाणी घुसलं. ही भिंत जी होती या ठिकाणची ही भिंत देखील पसरली. ही तुमचं आहे का?
हो, हे आमचं ते.
का काय झालं जरा सकाळपासून सविस्तर सांगा जरा. काय?
काय नाही, दुपारी दोन वाजता कॅनल फुटल्यानंतर डायरेक्ट पूर्ण पाणी आमच्याकडे शिरलं
अच्छा,
सगळं पाणी शिरलं ना
बर,
आणि भिंत पडली.
बाहेर.
भिंत पडल्यानंतर कॅनल पूर्ण फुटून तिकडे पाणी गेलं आणि
हम्म,
सगळं इतकं पडल्यानंतर सगळं घरात पाणी शिरलं आमच्या.
सगळ्यांचं नुकसान भरपाई झाली.
काय काय झालं?
हे सगळं पिताड तिकडून आलं पाणी, सगळं घरात पाणी शिरलं.
हा,
गाड्यात नाही, ह्याच्यात नाही, काय सगळं वाहून गेलं.
बर,
प- कपडे न कपडे तिथल्या दारात.
पो- पोलीस प्रशासन किंवा कोण आलतं का तुम्हाला सांग?
आज ते पण इकडे नाही तर माझ्याकडे नाही.
ह्या साईडला नाही आले, बापूराम साहेब आले तर येऊन गेले.
हा,
ह्या साईडला आले नाही, ह्यांना तिकडे येता आलं नाही इकडून, त्यामुळं.
ही सगळी अवस्था जी आहे, अं, ही रस्ता तुटलेला आहे, हे सगळं ह्या पाण्याच्या प्रेशरमुळे झालंय. आपण बघतोय की अजून देखील अं, पाण्याचा प्रेशर जो आहे, पाण्याचा लोंढा जो आहे तो कमी होताना या ठिकाणी दिसत नाहीये. मोठ्या प्रमाणावर पाणी जे आहे ते या ठिकाणी, आणि हे गावकरी आहेत या ठिकाणी अं, जी भिंत होती ती देखील कोसळलेली आहे कोसळली आहे आणि त्याच्यामुळे सगळं नुकसान ह्या लोकांचं झालेलं. आपण फक्त सगळी परिस्थिती जी आहे ती अस्ताव्यस्त अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी.